दंडवत प्रणाम. मी अश्विनी. आज आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 142 माहीम भट्टा देवता तथा क्रिया स्वरूप निरूपण ही लीळा ऐकणार आहोत. तर चला ऐकूया. सर्वज्ञांनी माहीम भट्टाला संसरण निरूपण केल्यानंतर माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, सृष्टीमध्ये चैतन्यादी देवता आहेत. माया परमेश्वराची प्रवृत्ती जाणून व्यापार करते, तर इतर देवता कशा आहेत? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, देवतांमध्ये उच्च नीचता आहे, परंतु अष्टभैरव व सत्य कैलास वैकुंठातील देवतांच्या थोव्यातील देवता परस्पर समान आहेत. काही देवता राजस आहेत, तर काही देवता तामस स्वरूपाच्या आहेत, तर काही देवता सात्विक आहेत. देवतांना दुःख व आनंद हा स्वभावही असतो. तसेच देवतांना जीव स्वरूपावरील कर्मलेपाचे ज्ञान असते आणि देवतांना आपल्या खालील कनिष्ठ असलेल्या देवताच्या स्वरूपाचे दर्शन असते. कनिष्ठ देवतेला वरिष्ठ देवतेचे दर्शन नसते. उंच देवतेच्या मनोधर्माने नीच कनिष्ठ देवता संहार करते. देवतेच्या फळाचा संहार होतो. जीजी, तर देवतेला जीवाचे ज्ञान कशाच्या आधारे होते? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, देवता जीव स्वरूपावरील आपल्या मळालाच जीव समजतात, मानतात. जीव व देवता प्रपंचाच्या योगे परस्पर समान आहेत. नावाच्या सारखेपणामुळे परस्पर समान आहेत. जीवाच्या मळाचा रंग आणि भूतसंख्या व देवतेच्या स्वरूपाचा रंग व ब्रह्मांडस्थ मूर्तीची भूतसंख्या सारखीच असते. शिवाय देवतेचे व देवता फळियांचे आणि विद्वांतांचे नाव सारखेच असते. जीव देवता अपेक्षा बाळगणारे आहेत, तर परमेश्वर कोणतीही अपेक्षा न बाळगणारा आहे. जीव देवता अभिमानी आहेत, तर परमेश्वराला अभिमान नाही. जीव देवता आपल्या कर्तृत्वाविषयी अतिशय अभिमान बाळगतात. यावर माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, देवता स्वाभिमानी आहेत हे कसे जाणावे, ओळखावे? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, जीव भजन पूजन करणारा आहे, तर देवता भजन पूजनास योग्य आहेत. देवता भजन पूजनामुळे संतुष्ट होऊन आपले फळ देतात. देवतेच्या प्रतिमेवर जोपर्यंत भक्ताकडून पूजा साहित्य पडते तोपर्यंत त्या प्रतिमेत मूर्तीत देवतेचे अधिष्ठान सामर्थ्य असते. भजन पूजन पूजा साहित्य पाला पाणी पडणे, नियमित भजन पूजन करणे बंद झाले की देवता काही दिवस वाट पाहून त्या प्रतिमेतून मूर्तीतून आपले अधिष्ठान सामर्थ्य काढून घेते. माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, भजन पूजन पाला पाणी पडणे बंद झाल्यावर देवता आपले अधिष्ठान सामर्थ्य काढून घेतात, तर पुन्हा भजन पूजन पाला पाणी टाकले तर ते वाया जाईल काय?
सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, वाया कसं जाईल? पुन्हा भजन पूजन क्रिया पाला पाणी पडणे ही क्रिया सुरू झाली की देवता पुन्हा तिथे आपले अधिष्ठान, आपले अस्तित्व सामर्थ्य त्या प्रतिमेत ओततात व त्या प्रतिमेचा मूर्तीचा अभिमान घेतात. जी जी भजन पूजन क्रिया पाला पाणी पडण्याची क्रिया, तर या क्रियेचं कार्य कोणतं? माहीम भट्टांनी विचारलं. सर्वज्ञ म्हणाले, ही क्रिया दुसऱ्या क्रियेच्या निष्पत्तीस कारणीभूत असते किंवा फळाच्या निष्पत्तीस कारणीभूत होते. क्रियेमुळे लेप लागतो, परंतु काही क्रिया निर्लेप असतात. कार्यरहित जीवाने केलेल्या क्रिया संपूर्ण होऊन प्रारब्ध झाल्या की ताबडतोब त्या क्रियेचा लेप त्यांच्या स्वरूपावर लागतो. पुढे परवडीनुसार भोगार्ह होऊन देवतेकडूनच भोगवलेला गेला की तो पुसला जातो. परंतु काळक्रिया व्यतिरिक्त केलेल्या भावक्रियेसारख्या क्रियांचे लेप लागत नाहीत. जी जी निर्लेप क्रिया त्या कोणत्या, असे माहीम भट्टांनी सर्वज्ञांना विचारलं. सर्वज्ञ म्हणाले, कर्मभूमीमध्ये विधिक्रिया आचरल्याने लेप लागतो व भावक्रिया आचरल्याने लेप लागत नाही. परंतु भोगभूमीत मात्र विधिक्रियेचा आणि भावक्रियेचाही लेप लागत नाही. भोगभूमीत आचरलेल्या सर्व क्रियांची फळे तात्काळ दिली जातात आणि कोणतेही सत्कर्म जोडलेले नसताना सुखफळाची प्राप्ती करून देतात. तसे पाप अपराध न करताही पाप फळ प्राप्त होते. कधीकधी क्षुल्लक अपराधामुळेही देवता सामर्थ्यवान खूपच अनिष्ट संपादितात किंवा एकाचा अपराध असला तरी पूर्ण गावाला भोगावा लागतो. आपण सत्य वागत असूनही इतरांच्या गैरसमजामुळे दुःख प्राप्त होतं. इत्यादी पापाशिवाय मिळालेली पापफळेच आहेत. अशा क्रिया त्या निर्लेप आहेत. हो जी, पुण्याविन पुण्यफळ पापविन पापफळ कसे समजावे? सर्वज्ञ म्हणाले, द्वापारयुगात गोकुळात नंदराजाचे ऋण फेडण्यासाठी एक जीव गोपाळ झाले, एक जीव गाई वासरे इत्यादी झाले. त्या जीवांनी नंदराजांचे ऋण आपल्या कारणे घेतले होते. ते पुण्य नव्हे, परंतु त्यांना तेथे जो श्रीकृष्ण महाराजांचा सहवास घडला ते पुण्यवान पुण्यफळ झाले. कारण देवाच्या दर्शनाने स्पर्श संबंधाने त्यांना अनेक सुखफळे झाली. तेथे त्या यादवांना शाप घडला. त्या यादवकुळी ऋणानुबंधाने जन्माला आलेल्या इतर जीवांचा पण त्यांच्यासोबत नाश झाला. ते पापविना पापाचे फळ झाले. हो जी, तर पाप व पुण्याचे फळ एकच देवता भोगविते की अनेक देवता? सर्वज्ञ म्हणाले, ज्या क्रियांचे लेप देहाच्या सुरुवातीलाच लागतात तेच कर्म लेप भोगाच्या आरंभी असतात. ज्या क्रियेच्या लेपामुळे स्थावर जंगमाचा देह मिळतो ते लेप देहारंभक होत व ज्या क्रियेच्या लेपामुळे देह प्राप्त न होता नुसत्या सुखदुःखात भोग भोगावा लागतो. ते लेप भोगारंभक होत. अर्थात देहारंभक लेपामुळे लाभलेल्या देहात इतर भोगारंभक लेप देखील भोगावे लागत असल्याने प्रत्येक देहारंभक लेप हा भोगारंभकही असतो. यावर माहीम भट्टांनी विचारलं, जीजी, जे जे पुण्य ते दानरूप आहे, तर दानामध्ये कोणते दान उत्तम आहे? सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, अन्नदान ते उत्तम. अन्नदान ही सर्वश्रेष्ठ क्रिया आहे. अन्नदानाच्या योगे मनुष्यदेह देवतांचे अंतर्गत बहिर्याग परमेश्वराचे ज्ञान प्रेम प्राप्त होते. तशी कोणत्याच दानाच्या योगे प्राप्त होत नाही, म्हणून अन्नदानास उत्तम म्हटले आहे. हो का जी, असे म्हणून माहीम भट्ट श्रीचरणा लागले. तर अशा प्रकारे आज आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 142 माहीम भट देवता तथा क्रिया स्वरूप निरूपण ही लीळा ऐकली. ती लीळा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण सध्या ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 या पुस्तकातून ह्या लीळा सांगतो. हे पुस्तक आहे जगन्नाथराव गोविंदराव म्हस्के पाटील यांचं. यातून ह्या लीळा मी तुम्हाला ऐकवत असते, तुम्ही ते श्रवण करत असतात. फक्त तुमचा प्रतिसाद मला महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्ही जो प्रतिसाद द्याल, ज्या कमेंट्स तुम्ही करता त्यावरून मी आपले पुढचे व्हिडिओ अवलंबून असतात. त्यामुळे तुमचा काय प्रतिसाद आहे, तुम्हाला ह्या लीळा आवडत आहेत का, कुठे काही चुकत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्स आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व काही सांगू शकता. अजून काय कशाबद्दल व्हिडिओ हवे असतील, अजून तुम्हाला कोणत्या लीळा हव्या असतील तर मला त्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी त्या टिप्पणी करून तुम्हाला त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही लीळा कशी वाटली आहे नक्की सांगा. दंडवत प्रणाम. मनापासून सर्वांचे खूप खूप धन्यवाद.